मुलीच्या पालकांना आता 3 लाख रुपये मिळणार आहे. मुलींच्या मातापित्यांसाठी मोठी धमाकेदार योजना सुरू करण्यात आली आहे. तुम्हाला एक मुलगी असेल, दोन मुले असतील किंवा तीन मुले असतील तरी आता लाभ मिळणार आहे. मुलींच्या पालकांसाठी राज्य सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे, ज्यामध्ये आता मुलींच्या पालकांना म्हणजेच आईवडिलांना 3 लाख रुपये मिळणार आहेत. तुम्हाला जर मुलगी असेल, एक असो किंवा दोन असो किंवा तीन असो, मुलगी पहिलीला असेल तर दुसरी असेल किंवा 18 वर्ष पूर्ण झाले असू द्या, कोणत्याही वयातील असू द्या, त्या मुलींना आता लाभ मिळणार आहे. तर खूप मोठी राज्य सरकारने ही योजना आणलेली आहे आणि या योजनेबद्दलच आज तुम्हाला आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर 3 लाख रुपये मातापित्यांना मिळणार आहे मुलींच्या, आणि तुम्हाला एक मुलगी असो किंवा दोन मुली असो त्यामध्ये सुद्धा तुम्हाला ही या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर काय आहे ही नेमक्या योजना आणि कशाबद्दलची आहे, त्याचबरोबर याचे फॉर्म कुठे भरावे लागणार आहेत आणि फॉर्मसुद्धा आता कालपासूनच सुरू झालेले आहेत. तर फॉर्म नेमकं तुम्हाला कुठे भरावे लागणार आहेत आणि फॉर्म कशाप्रकारे भरावे लागणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्याबद्दलचे व्हिडिओ, तसेच लाडक्या बहीणसंबंधीचे व्हिडिओज, तसेच गटप्रवर्तक आशा सेविका यांच्यासंबंधीचे व्हिडिओज, तसेच शासकीय योजना किंवा शासकीय जे GR असतात या संबंधीचे सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपण टाकत असतो. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि घंटीच्या बटनावर प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन जे असते ऑलला सिलेक्ट करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ जे अपडेटेड येणार आहेत ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर महाराष्ट्र राज्याचा खूप मोठा एक फैसला आलेला आहे, खूप मोठा एक योजना आणलेली आहे महाराष्ट्र सरकारने आणि तुम्हाला जर एक मुलगी असो किंवा मग दोन मुली असतील तरीसुद्धा तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यामध्ये तुम्हाला मुलीला 1 लाख रुपये आणि मातापित्यांना 3 लाख रुपयाची जी लाभ आहे योजनेचा हा मिळणार आहे आणि तो कसा मिळवायचा आहे आणि फॉर्म सुरू झालेले आहेत आणि तो फॉर्म कुठे भरायचे आहेत तुम्हाला त्याबद्दल तुम्हाला सर्व माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्याचबरोबर फॉर्मचं तुम्हाला भरण्याचं डेमो नमुन्यासह मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, स्किप करू नका आणि संपूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चला तर माहिती पूर्ण बघून घेऊया. तर बघा ताईंनो, मुलींच्या पालकांना पैसे प्रत्येक मातापित्यांना आता मिळणार आहे. राज्यातील महायुती सरकारने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मोठा निर्णय घेतलेला आहे आणि या योजनेचे फॉर्म देखील कालपासून सुरू झालेले आहेत. मुलींच्या मातापित्यांना मुलींच्या शिक्षणासाठी, मुलींच्या पोषणासाठी 3 लाख रुपये देण्यात येणार आहे. मुलींच्या वयानुसार हा लाभ देण्यात येणार आहे. ज्यांचे अर्ज कालपासून कसा मिळवायचा आहे अर्ज, त्याचबरोबर कुठे मिळवायचा आहे, कुठे जाऊन अर्ज करायचा आहे, कोणती कागदपत्र यासाठी लागणार आहेत, काय पात्रता लागणार आहे आणि अर्ज भरल्यापासून किती दिवसांनी पैसे तुमच्या बँक खात्यात येणार आहे याबद्दल संपूर्ण माहिती आपण आज बघून घेणार आहोत. जसं की तुम्हाला माहीतच असेल की Ladki Bahin Yojana या योजनेमध्ये सरकार, राज्य सरकार महिलांना 1500 रुपये महिना देत आहे. त्याचबरोबर आता त्यांनी तो महिना देखील आता वाढवलेला आहे, किस्त वाढवलेली आहे. हप्ता जो आहे तो 2100 रुपये करण्यात आलेला आहे आणि लाडक्या बहिणींसाठी ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे. त्याचबरोबर आता महिलांसाठी तर ही योजना त्यांनी चालू केलेलीच आहे. त्याचबरोबर मुलींसाठी, मुलींच्या शिक्षणासाठी किंवा त्यांच्या आरोग्यासाठी त्यांच्यासाठी सुद्धा एक योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये त्यांना 3 लाख रुपयाची मदत सरकार करणार आहे. तर राज्य सरकारने खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. तर हाच तो फॉर्म आहे आणि त्यामध्ये तुम्हाला वैयक्तिक माहिती ही भरावी लागणार आहे आणि ही माहिती अनिवार्य आहे. तुम्ही बघू शकता वैयक्तिक माहिती, लाभार्थी तपशील, पहिले अपत्य, दुसरे अपत्य आणि जुळे अपत्य. लाभार्थीचे नाव इथं सर्वात अगोदर तुम्हाला लिहायचं आहे. त्याचबरोबर आधार क्रमांक टाकायचा आहे. लाभार्थीचे पालकाचे आई वडील यांचे नाव इथं लिहायचं आहे. आई आणि वडील दोघांचे नावसुद्धा इथं लिहायचं आहे. त्यांचा आधार क्रमांक, भ्रमणध्वनी क्रमांक इथं टाकायचा आहे. ईमेल ॲड्रेस असेल तर ईमेल ॲड्रेस तुम्ही इथं टाकू शकता. आधार कार्डला फॉर्मसोबत जोडावे. आधार जे कार्ड आहे ते ज्याची झेरॉक्स या फॉर्मला तुम्हाला जोडावी लागणार आहे माता-पित्यांच्या. तर इथं बघा सध्याचा निवासाचा पत्ता इथं बघा, तुम्हाला इथं निवास टाकावा लागणार आहे. इमारत, घर क्रमांक, क्षेत्र परिषद, पोस्ट ऑफिस, जिल्हा अशा प्रकारचं इथं तुम्हाला पिनकोड, तालुका वगैरे टाकून इथं तुमचा जो पत्ता आहे तो टाकून द्यायचा आहे. त्याचबरोबर भ्रमणध्वनी क्रमांक म्हणजे इथं मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा आहे. या योजनेच्या लाभार्थीसाठी फॉर्म भरतेवेळी असलेल्या जिवंत अपत्यांची संख्या इथं तुम्हाला टाकायची आहे. जे हयात अपत्य आहेत तुम्हाला ते टाकायचे आहे. अर्ज करते आहे पहिल्या अपत्यासाठी, दुसऱ्या अपत्यासाठी किंवा मग जुळवा अपत्यांसाठी, तर यावर तुम्हाला टिक करायची आहे. त्याचनंतर पहिल्या अपत्यासाठी, तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्यासाठी, दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज करीत असल्यास कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य आहे. तर तुम्हाला बघा सादर करणे जे कुटुंब नियोजन प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला इथं द्यावे लागणार आहे. तर खाली पहा, बँक खाते तपशील सोबत नाव, खाते क्रमांक व बँकेचे नाव दाखविणारे पासबुक प्राप्त प्रत जोडावी, म्हणजे तुम्हाला झेरॉक्स जोडावी लागणार आहे बँकेच्या पासबुकची. त्याच नंबर बँकेचे जे खाते क्रमांक आहे, तुमचा अकाउंट नंबर, तो तुम्हाला इथं टाकायचा आहे. तर इथं बघा, खाते क्रमांक इथं टाकायचा आहे तुम्हाला वरच्या रकान्यामध्ये. त्याचबरोबर बँक IFSC code number, म्हणजे तुमचा जो IFSC code number असते बँकेचा तो इथं टाकावा लागणार आहे. बँक झालेले बँक शाखेचे नाव, तर बँक शाखेचे नाव इथं तुम्हाला लिहायचं आहे. त्याचबरोबर बँक खाते आधार कार्डशी संलग्न आहे किंवा नाही हे तुम्हाला इथं टिक करायचे आहे. असेल तर होय करायचं आहे, नसेल तर नाही करायचं आहे. एक गोष्ट तुम्हाला आणखी इथे सांगू शकतो की आधार कार्ड लिंक करून घ्या बँक खात्याशी. जर लिंक नसेल तर मग तुम्हाला हे जो लाभ आहे, जो पैसे आहेत ते मिळणार नाही आहेत.
चला तर बघून घेऊया या योजनेच्या अटी आणि शर्ती आणि त्यानंतर बघू यामधले काय काय कागदपत्र लागतात ते. तर सर्वात आधी बघू नियम आणि अटी काय आहेत यामध्ये. हे बघा, ही योजना पिवळ्या व केशरी शिधापत्रिकाधारक कुटुंबामध्ये दिनांक 1 एप्रिल 2023 रोजी व त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना लागू राहील. तसेच एक मुलगा व एक मुलगी असल्यास मुलीला ही योजना लागू राहील. पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करतेवेळी माता-पित्याने कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य राहील. तसेच दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळे अथवा अपत्य जन्माला आल्यास एक मुलगी किंवा दोन मुलींना या योजनेचा लाभ अनुज्ञेय राहील. म्हणजे लाभ मिळणाऱ्या जुळी मुलं जरी जन्माला आली, एक मुलगी त्यामधली असली किंवा मग दोन्ही मुली असल्या तरी मात्र त्यांना याचा लाभ मिळणार आहे. तर पुढे बघा, मात्र त्यानंतर माता-पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. दिनांक 1 एप्रिल 2023 पूर्वी एक मुलगी मुलगा आहे व त्यानंतर जन्माला आलेल्या दुसऱ्या मुलीस किंवा जुळ्या मुलींना स्वतंत्र ही योजना अनुज्ञेय राहील. मात्र माता-पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. बघा, पाचवा आहे, लाभार्थीचे कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. लाभार्थी बँक खाते महाराष्ट्र राज्यात असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1 लाखपेक्षा जास्त नसावे. तर ह्या अटी आणि शर्ती यामध्ये आहेत. ह्या अटी शर्ती जर लागू असल्या पूर्ण तुम्हाला तुमच्या याच्यावर, तर मग तुम्हाला याचा लाभ मिळणार आहे. चला तर कागदपत्रे काय लागणार आहेत हे बघून घेऊया. तर आवश्यक कागदपत्रांमध्ये आहे लाभार्थीचा जन्माचा दाखला, दुसरा आहे कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त नसावे, याबाबत तहसीलदार सक्षम अधिकारी यांचा दाखला आवश्यक राहील. 3 लाभार्थींचे आधार कार्ड, प्रथम लाभावेळी ही अट शिथिल राहील.
4 पालकाचे आधार कार्ड, बँकेच्या पासबुकाच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, रेशन कार्ड, पिवळे अथवा केशरी रेशन कार्ड साक्षांकित प्रत, मतदान ओळखपत्र, शेवटच्या लाभाकरिता 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मुलीचे मतदार यादीत नाव असल्याचा पुरावा दाखला. तर बघा, संबंधित टप्प्यावरील लाभार्थीकरिता शिक्षण घेत असल्याबाबतचा संबंधित शाळेचा दाखला, त्याचबरोबर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र हे अट ए अ येथील अटी शर्तीमधील क्रमांक 2 येथील अटीनुसार अंतिम लाभाकरिता मुलीचा विवाह झालेला नसणे आवश्यक राहील. विवाहित असल्याबाबत लाभार्थीचे स्वयंघोषणापत्र. तर बघा, <clears throat> अविवाहित असल्याबद्दलचे स्वयंघोषणापत्रसुद्धा तुम्हाला द्यावं लागेल आखरी लाभ घेण्याकरिता. तर ही सर्व जी कागदपत्रे वगैरे आहेत आणि हे जे फॉर्म आहे, अर्ज आहे, हा सर्व अंगणवाडी सेविकाताई किंवा पर्यवेक्षिकाताई यांच्याकडे तुम्हाला भरायचा आहे. अंगणवाडीमध्ये जाऊन तिथं जाऊन त्यांना हा फॉर्म भरून द्यायचा आहे आणि हे अटी आणि शर्ती तुम्हाला लागू राहतील. त्याचबरोबर कागदपत्र संपूर्ण अशा प्रकारचे न्यायचे आहेत, त्याचवेळेस तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.